नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांच्या परवानगीने आज केल्याने देशाटन या माझ्या जुन्या प्रवास वर्णनात्मक पुस्तकातल्या एका प्रकरणाचं अभिवाचन करणार आहे. एकजण गमतीने मला असं म्हणला की शेखर वक्ता म्हणून माहिती होता, शेखर कवी म्हणून माहिती होता, शेखर लेखक म्हणून माहिती होता, शेखर एक गप्पीदास म्हणून माहिती होता आणि या सगळ्याची खिचडी म्हणजे शेखरचं अभिवाचन. पण खरं सांगू का, माझ्या अशा पद्धतीच्या सार्वजनिक कारकिर्दीची सुरुवात ही एका अभिवाचनानंच झाली होती आणि म्हणून असं म्हणलं की नाहीतरी या शेखर 64च्या निमित्तानं पुन्हा एकदा त्या प्रकाराकडे वळत असताना खिचडी याच प्रकाराचं अभिवाचन केलं तर. केल्यानं देशाटन हे माझं मोरया प्रकाशनने काढलेलं पुस्तक, सध्या त्याची दुसरी आवृत्ती सुरू आहे. हे म्हटलं तर पर्यटनपर किंवा प्रवासवर्णनपर आहे, पण साधारणपणे ज्या पद्धतीने प्रवासवर्णनं लिहिली जातात की या भागात गेलात तर हे पहा, हे पहा, हे पहा, हे पाहिलं तेव्हा हे दिसलं, हे दिसलं, हे दिसलं किंवा हे खाल्लं आणि ते खाल्लं, असं नाही म्हणजे मी खात नाही अशातला भाग नाही, पण माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात फिरणंही पुष्कळ झालं, पण तिथे पाहिलेली माणसं, तिथे पाहिलेली संस्कृती याचं एक वेडं टिपण माझं मन सतत करत असतं. अगदी अलीकडच्या माझ्या काश्मीर या पुस्तकातही तसं झालं असं तुम्हाला वाटलं तर त्यात आश्चर्य वाटण्याजोगं नाही. ते काही जाणीवपूर्वक केलं अशातला भाग नाही, पण ते केल्यानं गंमत वाटत राहिली हे नक्की. नाहीतरी खिचडी हा प्रकारही तसाच आहे की नाही, आपल्या देशातल्या वेगवेगळ्या भागात बनवतो पण प्रत्येक भागाचं त्याचं त्याचं असं खिचडीचं एक वैशिष्ट्य असतं आणि याचीच एक गमतीशीर नोंद घेणारं केल्यानं देशाटन या माझ्या पुस्तकातलं हे प्रकरण खिचडी राम. खिचडी राम. खिचडी हा अन्य प्रकार ज्या अन्नपूर्णा देवीनं शोधून काढला तिला अक्षरशः साष्टांग नमस्कार. खिचडी हा अन्न प्रकार ज्या अन्नपूर्णा देवीनं शोधून काढला तिला अक्षरशः साष्टांग नमस्कार. काय नाही यात, चव आहे, रंग आहे, रूप आहे, वास आहे, पोट सर्वार्थानं भरण्याची ताकद आहे. फक्त एक आहे, खिचडीचा मनापासून आनंद घ्यायचा असेल तर ती एकदम गरम हवी. गॅसवरच्या पातेल्यातून ताटात आणि ताटातून पोटात. काही सोफिस्टिकेटेड माणसं खिचडी स्वतःच्या घरातही चमच्यानं खाताना पाहिली की त्यांच्या बुडाखाली गॅस पेटवला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. अरे गरमागरम खिचडीची पहिली डाव पानात वाढली की ती वाफ ताटात जे डिझाईन करतं ना तसं डिझाईन जे जे स्कूलच्या डीनला सुद्धा येणार नाही याविषयी मला खात्री आहे.
त्यात तूप वाढलं की जो मस्त वास दरवळतो ना, त्याची सर फक्त सोनचाफ्याच्या फुलाला आणि आपल्या बायकोच्या न्हालेल्या केसांनाच असते. जरा रोमॅन्टिसिझम. शब्दप्रयोग दरवळतो असाच आहे. काही नतद्रष्ट वास सुटतो म्हणतात, नाहीतर वास येतो म्हणतात. अरे ती काय कचराकुंडी आहे का? पुरुषोत्तम दारव्हेकर कट्यार काळजात घुसली नाटकात म्हणतात ना, तसं आहे की कविराज करतात ते लग्न, कविराज करतात तो विवाह, आणि सामान्य माणसं करतात ते लग्न. खिचडीच्या वासाचं तसंच आहे. हा संवाद मूळ नाटकात आहे पण सिनेमात नाही. गरमागरम खिचडीचे चटके बोटांना बसले पाहिजेत, नव्हे बसलेच पाहिजेत. सगळे शिस्तीचे नियम आठवायच्या आत ती बोटं झटकली गेली पाहिजेत. पहिले अनेक घास तोंडात घालताना समोरच्या पानामध्ये लोणचं, पापड, कारळ्याची चटणी असली काही तोंडी लावणी आहे त्याचं भानसुद्धा उरता कामा नये, त्याला खिचडी म्हणतात. आज हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे अलीकडच्या प्रवासात खिचडीवरनं अकलेत पडलेली भर. खिचडी मग ती मुगाच्या डाळीची असो की तुरीच्या डाळीची, पण ही भर घातली पाटण्यातल्या हॉटेलातल्या वयस्कर शेफनं. त्या दिवशी माझं दुपारचं जेवण झालं नव्हतं. पहाटे 3 वाजता घर सोडलं होतं. विमानात मिळालेल्या अन्नपदार्थांनी ना मन भरलं होतं ना पोट भरलं होतं. दिवसभरातल्या 4-5 मीटिंगमध्ये चहा कॉफी सोडून दुसरं काहीही झालेलं नव्हतं. आणि हे सगळं करून संध्याकाळी 6-6:30ला हॉटेल रूमवर पोचलो तेव्हा फक्त कोसळण्याच्या बेतात होतो. त्यामुळे दुपारचं आणि रात्रीचं जेवण एकत्रच करणं गरजेचं वाटत होतं. त्यामुळे ऑर्डर दिली, खिचडी, काहीही न घालता. बरोबर पापड नको, लोणचं नको, फक्त दही, शक्य असल्यास फक्त काकडी अशी कोशिंबीर. ऑर्डर घेणाऱ्याचा कानावर विश्वास बसला नाही. त्यानं पुन्हा विचारलं. मी पापड लोणचं गेल्या काही वर्षात खाल्लेलं नाही, यापुढं खाण्याचा विचार नाही. त्यावेळेला एक धार्मिक व्रत करत असल्यामुळे कांदा लसूण खायचं नाही आहे असं सगळं समजावून सांगितल्यावर त्या शेफचं समाधान झालं असावं. असा ऑर्डर देणारा विक्षिप्त माणूस दिसतो तरी कसा हे बघावं म्हणून असेल, पण ते वयस्कर शेफ स्वतः रूमवर आले. ऑर्डर देणारा माणूस तसा माणसातलाच दिसतोय म्हणल्यावर ते बोलत होते. उपासानं एखादी गोष्ट तिखट लागली तर जेवण जात नाही आणि आज ते परवडणारं नाही असं मी त्यांना सांगितल्यावर तर त्यांना जास्तच माझ्याविषयी ममत्व वाटलं. मग ते सांगू लागले, खिचडी हा प्रकार आपल्या देशातल्या सगळ्या राज्यात आहे. खिचडी हा प्रकार आपल्या देशातल्या सगळ्या राज्यात आहे. तिथे उपलब्ध असलेल्या डाळीचा उपयोग करून खिचडी केली जाते. मी उपयोग म्हटलंय, वापर हा शब्द मुद्दामून नाही म्हणलं.
त्यातही गंमत आहे. बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि ईशान्येकडची काही राज्य या भागात मुगाच्या डाळीची खिचडी सकाळी नाश्त्याला जास्त वेळा खाल्ली जाते आणि तुरीच्या डाळीची खिचडी दुपारच्या जेवणात जास्त वेळा असते. मुगडाळ खिचडीत ब्रोकोली जितकी घातली जाते तितकी ती तुरडाळ खिचडीत घातली जात नाही, कारण दोन्ही पदार्थ उग्र असतात, असंही त्या शेफनं मी न विचारता सांगितलं. खिचडी जर नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणात असेल तर तांदूळ जास्तच शिजवले जातात. शिजवताना नेहमीपेक्षा जास्तच पाणी घेतलं जातं आणि खिचडी खाली उतरवताना नेहमीपेक्षा जास्तच पाणी ठेवलं जातं, कारण अशी खिचडी शक्यतो पळीवाढ अशी करतात. वयस्कर माणसं, आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्री आणि व्रतस्थ मंडळी यांनी अशी पळीवाढ खिचडीच खावी. फार फडफडीत गार झालेली खिचडी अशा मंडळींनी खाऊ नये, कारण त्यामुळे ठसका लागू शकतो. खिचडीबरोबर घ्यायचं दही गोड असावं. गाईच्या दुधाचं असेल तर दही फारच छान. तुरीच्या डाळीत बटाटा घालताना तो जास्त पातळ कापला जावा, पण मुगाच्या डाळीच्या खिचडीत बाकीच्या भाज्या घालताना त्या जास्त बारीक चिरल्या जातात, विशेषतः गाजर. क्षणभर मला कळलं नाही, मी खिचडी खायला बसलोय का खिचडी कशी करायची हे शिकायला बसलोय. खिचडीत फ्लॉवर, बिहारी भाषेत फुलगोबी घालायचं असेल <coughs> तर त्याचे दांडे खिचडीत येता कामा नयेत. फ्लॉवरचा वरचा भाग मिठाच्या पाण्यात भिजवून घेतला तर ती जास्त चांगले होतात. फ्लॉवरचे दांडे ठेवले तर प्लेटमध्ये कमी खिचडी द्यावी लागते हे इंगित त्यांनी सांगितलं नाही तरी मला माहीत होतं. तसंच फ्लॉवरचे दांडे मिक्स व्हेज पकोडामध्येही वापरले जातात आणि अशा फ्लॉवरच्या दांड्यांना मस्त चिकन मसाला चोपडून तळले जातात आणि ते बियरबरोबर चकणा म्हणून दिले जातात, हेही मला माहिती आहे. खिचडीत घालायचं नाही असं नाही, त्याचे हे इतर उपयोग जास्त पैसे देऊन जातात. अशी ही खिचडी. मटार आधी अर्धवट शिजवून घेऊन थोडे कुस्करून मग खिचडीत घालायचे. टोमॅटो फोडी करून घालण्यापेक्षा टोमॅटो पेस्ट घातलेली चांगली, हेही सांगून झालं. आणि मग पुरी आणि पेस्ट याच्यामधला फरकही सांगून झाला. कोणत्याही परिस्थितीत कोणतीही खिचडी फार झणझणीत असू नये. आणि हे सगळं ते सांगत असताना ते खिचडीराम म्हणाले, खिचडी कशी खायची याचंसुद्धा एक शास्त्र आहे बरं का. अर्थात खिचडीच काय, काहीही खाणं हा आनंद उत्सव आहे हे मान्य असेल तर ही पद्धत पाळायची. खिचडी शक्य असेल तेव्हा मांडी घालून जमिनीवर खाली बसून खावी. खिचडी खायला सुरुवात करण्याआधी दह्याचा एक चमचा तोंडात टाकावा. बिहारमध्ये अनेकदा खिचडीबरोबर चोखा नावाचा प्रकार देतात.
त्यात कांदा लसूण नसतं. आपल्याकडे बटाट्याचे पापड करताना त्याचं डांगर करतात ना, तशा प्रकारचा असतो हा चोखा प्रकार. चवीला जरा सणसणीत असतो. हा चोखा खिचडीच्या पहिल्या आणि शेवटच्या घासाबरोबर कधीही खाऊ नये हे सांगायला त्यामुळे ते खिचडीराम विसरले नाहीत. ते इतके अगत्यानं सांगत होते ना की त्यावेळी माझं पोट नेमकं खिचडीने भरलं की या अगत्याने भरलं हे मला आजही सांगता येणार नाही. त्या वयस्कर शेफचं खरं नाव काय आहे हे मला माहिती नाही. माझ्या मनातलं त्यांचं नाव खिचडीराम आणि या रामाची मूर्ती माझ्या मनाच्या देवळात कायम असेल. किती बरं आहे ना, या रामाचं मंदिर बांधायला मला ना सरकारची गरज ना सर्वोच्च न्यायालयाची. खिचडीराम आणि खिचडी. शेखर ६४.